माळशेज घाटात मंदिर परिसरात मोठमोठे खड्डे पडले होते. ही बातमी प्रसिद्ध होताच बांधकाम विभाग यांनी दखल घेऊन गुरुवारी दुपारी खड्डे भरण्यास सुरुवात केली. माळशेज घाटात डागडुजीसाठी करोडो रुपयांची कामे दरवर्षी मंजूर केली जातात, पण माळशेज घाटातील सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात बांधकाम विभाग आणि लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्याने माळशेज घाटात रोज कुठे ना कुठे अपघात होत असतात. घाटातील वेडीवाकडी वळणेही अपघाताला कारणीभूत ठरतात. त्यामध्ये घाटात अरुंद रस्ते असल्याने अपघाताला आमंत्रण होते. पहिलं घाटातील रस्ता रुंदीकरण करा आणि जाण्या येण्यासाठी दुसरा पर्यायी मार्ग काढा. त्याशिवाय घाटातील अपघात कमी होणार नाहीत. घाटात सिमेंट रस्ता हा अर्धवट तयार केलेला असून काही ठिकाणी अजूनही रस्ता नसल्याने हे खड्डे बघायला मिळतात. याची गंभीर दखल घ्यावी आणि लवकरात लवकर सिमेंट रस्ते पूर्ण करण्यात यावे, अशी मागणी वाहन चालक आणि मालक करत आहेत. राजेश भांगे, मुरबाड प्रतिनिधी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.